नागरगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये बाल आनंद मेळावा, विद्यार्थी बनले व्यापारी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागरगाव येथे बाल आनंद मेळावा इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी उत्साहात साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi. आज आपण नागरगाव या ठिकाणी आलेलो आहोत. नागरगाव या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आन बालचमूंचा आनंद बाजार या ठिकाणी भरलेला आहे. तर आपण पाहत पाहू शकता या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. तर आपण आता या ठिकाणी जाऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. रणजित विलासराव शितोळे.
अ, तर आज या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये हा जो आनंद अ, बाजार अ, लहान मुलांचा भरवलेला आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
हा मुलांना व्यवहारातलं ज्ञान यावं आणि चलन वलन कसं चालतं, बाजारामध्ये कसं देणं घेणं असतं हे कळण्यासाठी विद्यार्थ्यांना आपण हे एक बाजार भरवलेला आहे आणि त्याचा उच उत्पू उत्स्फूर्त असा या ठिकाणी नागरगाव ग्रामस्थांचा पाठिंबा मिळाला. त्याबद्दल नागरगाव ग्रामस्थांचं मी व शाळा समितीच्या वतीनं धन्यवाद देतो.
तर अ, या शिक्षकांनी जो हा बाजार भरवलेला आहे त्याच्यामध्ये त्यांचं योगदान आणि मुलांना घडवण्याचं योगदान या जिल्हा परिषद शाळेमध्ये कसं वाटतं तुम्हाला?
पहा, आता जसे आमचे शिवले सर या ठिकाणी रुजू झाल्यात आणि जगदाळे मॅडम, ह्या दोघे शिक्षक ज्यावेळेस आल्यापासून शाळेची फार प्रगती झालेली आणि ती प्रगती होत असताना मंथनचा अभ्यासक्रम असन उत्कृष्ट अशा पद्धतीने मंथनला गेल्या वर्षी बसवली होती विद्यार्थी, ह्यावेळी ह्या वर्षी मंथनला विद्यार्थी बसवले होते. आता सव्वीस जानेवारीला विविध कलागुणांचा कार्यक्रमही या ठिकाणी उत्तम असा या शिक्षकांनी बसवलेला होता आणि विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शिक्षणाचा पाया मजबूत आता पहिली ते चौथी करावी त्यासाठी भरपूर असा प्रयत्न हे शिक्षक घेत आहेत.
तर अ, सध्या खऱ्या अर्थानं इंग्लिश मीडियम इंग्लिश मीडियमकडे पालक वळताना दिसत आहेत, तर अ, तुम्ही त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
आता पहा, इंग्लिश मीडियममधून सुद्धा नागरगावमधून बरेचसे विद्यार्थी जातात, पहिले जात होते. जसे आता हे दोन शिक्षक नागरगावमध्ये आले तेव्हापासून इंग्लिश मीडियमचे बरेचसे विद्यार्थी आता नागरगावमध्ये आले. आत्ता मला माझ्या माहितीप्रमाणे साठचा पट असेल. आत्ता आमच्या पहिली ते चौथी साठचा पट आहे, पहिला तीस पस्तीसवरतीच पट होता, पण आत्ता जवळजवळ साठ विद्यार्थी झालेले आहेत. आणि इंग्लिश मीडियमला इथून पहिली दुसरीला गेलेले विद्यार्थी परत जवळजवळ दहा ते पंधरा विद्यार्थी परत आपल्या मराठी शाळेमध्ये आलेले आहेत.
म्हणजे खऱ्या अर्थानं अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागरगाव या शाळेचं नाव किंवा अ, जी अ, पटसंख्या आहे आणि या ठिकाणी असणारी अ, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं तसेच त्यांना घडवण्याचं काम शिवले सर असतील, जगदाळे मॅडम असतील, ह्या खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने करत आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, शंभर टक्के शंभर टक्के बरेचसे विद्यार्थी याच्यातून चांगले घडत आहेत आणि पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यामध्ये सर्व हुशार विद्यार्थी तयार झालेले आहेत.
ओके, अ, धन्यवाद अ, अध्यक्ष, आपण या ठिकाणी आम्हाला Maharashtrachi Bhumi या न्यूज चॅनलला चांगली माहिती दिली त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये अ, या ठिकाणी आनंद बाजार भरला आहे, तर या ठिकाणी काय खरेदी करण्यासाठी आला होता किंवा का?
भाजीपाला खरेदी करण्यासाठी आलो आहे. अ, जिल्हा परिषद शाळेसाठी शाळेने अ, शिवले सर आणि जगदाळे मॅडम यांनी असा लहान मुलाचा उपक्रम राबवला आहे आणि सर्व ग्रामस्थांना, नागरगावमधील विद्यार्थी, बाहेरचे विद्यार्थ्यांनी सर्व नाही भाजीपाला मांडला. त्या माध्यमातून सरांनी दाखवून दिलं की मुलं कशा पद्धतीने आमचे हुशार आहेत आणि भाजीपाला कशी विकतात आणि कसे पैसे घेतात गिरायकाकडून, अशा पद्धतीने ह्यांनी हा उपक्रम राबवला आहे आणि सर्व ग्रामस्थ मंडळींनी त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. त्याबद्दल सर्व शिक्षक स्टाफ आणि जिल्हा परिषद शाळेचा आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी आभार मानित आहे. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये जो अ, शिक्षकांनी लहान मुलांचा आनंदी बाजार भरवलेला होता, तर त्याबद्दल तुम्ही अ, या पालक या नात्याने काय सांगाल?
अतिशय उत्कृष्टपणे हा बाजार भरवला होता. जिल्हा परिषद नागरगाव शाळा इथे लहान मुलांना प्रतिसाद खूप पालकांनी छान प्रतिसाद उत्साहात इथं स्वागत केलेलं आहे आणि लहान मुलांना व्यावहारिक ज्ञान याबद्दल माहिती असावी म्हणून शिक्षक वृंदांनी बी खूप छान त्यांना सांगण्याची हे केलेली आहे. त्याच्यामुळं खूप छान वाटतंय आणि भरपूर लोकांनी याला प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्यामुळं मुलांनाही आनंद आणि मुलांच्या इथे उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार सर.
नमस्ते.
आज अ, या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये हा जो आनंद बाजार बालचमूंचा तुम्ही भरवलेला आहे, तर या हा बाजार भरवण्यामागे अ, काय उद्देश आहे?
सहशालेय उपक्रमाअंतर्गत प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांच्या विविध गुणदर्शनांना वाव दिला जातो, पण तो वाव देत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना व्यवहार ज्ञान आला पाहिजे. व्यवहार कसा करावा, पैशाची देवघेव कशी असते, वस्तू आपण कशा विकल्या पाहिजेत, हे लहानपणापासूनच जो पाया असतो तो पाया जेव्हा भक्कम होतो त्यावेळेस मुलांना आपोआप पुढचा व्यवहार ज्ञान मिळाल्यानंतर भ- भविष्यात सर्वांना नोकऱ्याच मिळतील अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. त्यामुळे याच्यातून व्यवहार ज्ञान मिळालं तर कुणी उद्या दु दुकान चालवेल किंवा भाजीपाल्याचा व्यवसाय करेल, इतर हॉटेलचे व्यवसाय करतील. हे सर्व मुलांमध्ये अंतर्भूत होण्यासाठी, अष्टपैलू व्यक्ती व्यक्तिमत्व मुलांचं घडवण्यासाठी आपण या पद्धतीने श शालेय उप उपक्रमाअंतर्गत हा बाजार भरवलेला आहे. आनंद बाजार, आनंद मेळावे यामधून मुलांना वेगवेगळ्या त्यांच्या गुणांना वाव दिला जातो आणि खऱ्या दृष्टीने क्षमता त्यांच्यामध्ये वृद्धिंगत कुठल्या झालेल्या आहेत हे पडताळून पाहण्यासाठी अशा प्रकारचे सहशालेय उपक्रम जिल्हा परिषदमार्फत, पंचायत समितीमार्फत त्या राबवले जातात. या सर्व अधिकाऱ्यांची, पंचायत समिती, गट शिक्षणाधिकारी असतील, आमचे केंद्रप्रमुख असतील, विस्तार अधिकारी असतील, या सर्वांच्या प्रेरणेने आम्ही आम्ही या पद्धतीने हा बाजार भरवलेला आहे आणि मुलांच्या कला गुण गुणांना वाव दिलेला आहे. धन्यवाद.
म्हणजे खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये अ, जे लहान लहान मुलं आहे, खऱ्या अर्थानं त्यांचा जो अ, पाया असतो अ, जिल्हा परिषद शाळेमधून त्यांची सुरुवात होते आणि त्यांच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळावी इथून पुढे, याकरता तुम्ही त्याच्या पाठीमागचा हा उद्देश ठेवून या ठिकाणी हा आनंद बाजार या ठिकाणी भरवलेला आहे.
हो, बरोबर आहे. निश्चितपणे आपण सांगत आहात तेच बरोबर आहे की मुलांमधील क्षमता वृद्धिंगत करणं, त्यांच्या कलागुणांना वाव देणं, जसे आपण सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे भरवतो त्याच धर्तीवर आहे हा एक आनंद बाजार. आणि याच्यामधून मुलांना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान, आज मोठं झाल्यानंतर जे व्यवहार ज्ञान मिळते तरी आज जर ते मिळालं तर भविष्यात मुलांना याचा निश्चितपणे फायदा होऊ शकतो. म्हणून हा आनंद बाजार आणि या पद्धतीने आनंद बाजार भरवला की मुलांना वस्तू कशा विकाव्यात, त्याचा व्य देवघेव कशी करावी, पैशाचे व्यवहार कसे असतात, हा सर्व गुण त्यांच्यामध्ये येणार आहेत आणि भविष्यात निश्चितपणे मुलांना त्याचा फायदा होईल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
नक्कीच सर, आपण या ठिकाणी अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्याचं निश्चितच अ, या ठिकाणी आपलं स्वा स्वागत होत आहे.